गणपतराव पाटील यांनी साखर कारखाना चांगला चालवला: रामदास मधाळे. शिरोळ येथील दत्त सहकारी साखर कारखाना गणपतराव पाटील यांनी अत्यंत नियोजनबद्ध चालवला असून शेतकरी व सभासदांच्या हितासाठीच त्यांनी नेहमी प्राधान्य दिल्यानं दत्त साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध व्हावी असं मत भीमशक्ती सामाजिक संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रामदास मधाळे यांनी व्यक्त केले.
शिरोळ येथील दत्त सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक सुरू आहे. ही निवडणूक व्हावी यासाठी अनेक जण प्रयत्नशील असून साखर कारखान्याची निवडणूक लागल्यास याचा आर्थिक फटका शेतकरी व सभासद यांच्यावर बसणार आहे. तसंच गणपतराव पाटील यांनी साखर कारखाना व्यवस्थित चालवला आहे. विविध योजनांच्या माध्यमातून सभासद व शेतकऱ्यांची आर्थिक पत वाढवण्याचा प्रयत्न केला. प्रतिवर्षी उसाला योग्य दर व उसाचं बिल वेळेवर मिळत असल्यानं व क्षारपड मुक्ती राबवून ऊस उत्पादक शेतकऱ्यांची आर्थिक मान उंचावली आहे. अशा योजना साखर कारखान्याच्या माध्यमातून राबवून शेतकऱ्यांचं हित साधण्यासाठी गणपतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा कारखाना चालू राहावा असं अनेक सभासदांचं म्हणणं असल्याचं दत्त साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध व्हावी अशी अपेक्षा रामदास मधाळे यांनी व्यक्त केली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.